खरं तर आत्ता आपण बघितलं तर आमचा तालुका जरी वाळवा असला तरी आमच्या तालुक्यातल्या 48 गावांचा समावेश हा शिराळा तालुक्यामध्ये त्या ठिकाणी होतो आणि शिराळा तालुक्याचा निकाल हा निकालाला दिशा देणारा हा विभाग आहे. आणि 48 गावातून जास्तीत जास्त जवळजवळ 15 ते 20 हजार इतकं मताधिक्य निर्विवादपणे मानसिंग भाऊंना त्या ठिकाणी मिळेल. मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे की जिल्ह्याचा काँग्रेस पक्षाचा उपाध्यक्ष या नात्यानं मी आवर्जून सांगू इच्छितो की काँग्रेस हा पक्ष पुरोगामी विचारांना मानणारा पक्ष आहे आणि म्हणून ह्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षावर श्रद्धा असणारा, निष्ठा असणारा काँग्रेस पक्षाचा स्वाभिमानी कार्यकर्ता अथवा पदाधिकारी हा ठामपणानं आदरणीय मानसिंग भाऊंच्या पाठीशी त्या ठिकाणी उभा राहणार आहे. खरं तर वारणा सहकारी साखर कारखान्याचा संचालक या नात्यानं मी आपल्याला आवर्जून सांगेन की या शिराळा तालुक्यात आणि वाळवा तालुक्यात वारणा समूह मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी आहे आणि यामध्ये जवळजवळ वारणा समूहातील 80% पदाधिकारी किंवा समूहातील सर्व सन्मान्य कार्यकर्ते हे मोठ्या ताकदीनं आदरणीय मानसिंग भाऊंच्या पाठीशी त्या ठिकाणी उभा आहेत. त्यामुळं मानसिंग भाऊंचा विजय हा जवळजवळ निश्चित आहे, त्याबद्दल शंका बाळगण्याची काय आवश्यकता नाही. विरोधकांनी जरी कसल्याही अफवा उठवायला सुरू केल्या असल्या तरी त्यामध्ये कसलंही तथ्य नाही. 48 गावातून मानसिंग भाऊंना विक्रमी अशा पद्धतीचं मताधिक्य मिळेल. कारण आदरणीय मानसिंग भाऊंनी आमच्या येलूरचं जर उदाहरण घेतलं तर येलूरमधून तांदवडीला जाणारा रस्त्याला जे पहिलं पूल आहे ते 84 लाख रुपयेचं पूल आणि तो समोर जाणारा रस्ता असेल, त्याचं रुंदीकरण असेल, लाखो आणि कोट्यावधी रुपयांची कामं आदरणीय भाऊंनी येलूर आणि येलूर पंचकृषीमध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती केलेलं आहे. कोरोनासारखा काळ आपण सगळ्यांनी अनुभवला. कोरोनाच्या काळामध्ये या जागतिक महामारीमध्ये अतिशय भाऊंचं योगदान अतिशय प्रत्येक गाव पातळीवरती मोठ्या प्रमाणावरती आम्हा सर्वांना लाभलं. महापुराचं संकट ज्या ज्या वेळेला आलं त्यावेळेला लागेल ती मदत, महापूरग्रस्त लोकांना लागेल ती मदत, अगदी गृह उपयोगी वस्तू असतील, त्यांची राहण्याची व्यवस्था असतील, गुरेचं म्हणजे जनावरांची व्यवस्था, त्यांच्या चाऱ्यांची व्यवस्था असेल, लागेल ती मदत सातत्यानं सामाजिक बांधिलकीच्या नात्यानं एक जबाबदार प्रतिनिधी म्हणून आदरणीय मानसिंग भाऊंनी फार मोठ्या प्रमाणावरती केलेला आहे. प्रचंड संपर्क आणि लोकांसाठी सदैव तत्पर असलेलं व्यक्तिमत्व म्हणून आम्ही भाऊंच्याकडे बघतो.